मी ओला उबेरची ट्रिप करत असतो. तो जो दिवस होता माझ्यासाठी आणि ती रात्र म्हणजे खूप वेगळी आणि बेकार होती. पुढे आल्यावरती आपला एक होळकर ब्रीज लागतो. तो माणूस एक थांबलेला आणि मी जसं जवळ जाईल ना तसं तो एक तिरक्या साईडने असं येत होता, गाडीच्या समोर येत होता. माझ्या गाडीच्या काचा थोड्याशा खाली होत्या. तो म्हणला काचा खाली घ्या. तर त्यांनी दोन्ही हात आतमध्ये असे गच्च पकडलं होतं त्या काचांना. मला काहीच करता येईना. त्याला मी नाही बोललं. मग शेवटी त्यांनी त्याचा लेफ्ट वाला जो पाय आहे ना तो बोनट वरती ठेवला. मी अजून घाबरलो. तर गाडी आली, फोर व्हीलरच होती ती पण, त्याच्या व्हाईट कलरचा फोकस होता. तो आमच्या गाडी गाडीवरती पडला आणि मग गाडीवरती पडला म्हणून मी अशी नजर गेली माझी त्या गाडीकडे नजर गेली आणि मग लगेच इकडे बघितलं तर तो गायब झाला. मग स्पीड मध्ये गाडी, तो आपला डेक्कन कॉर्नर, तोच माणूस.
बापरे.
मी हा म्हणजे मी अजून घाबरलो. मी परत पुढे गेलो, मी एकदम घाबरून, तरी तो असा असा मान हलवत होता माझ्याकडे बघून. आमची कंपनी होती चाकणमध्ये होती, पाच सहा पोरं होतो नाईटला कामाला. आठ ते पंधरा दिवस खाली लेडीज इथं गेलेली, त्या लिक्विड वगैरे सगळं गरम होत होतं ना म्हणजे, आणि खालनं जाळ चालू असतो त्या ह्याला, साफसफाई करत असताना ती आतमध्ये पडली आणि कोणी असलं तरी तिला कोणी वाचवू शकणार नव्हतं. ते झाल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसानंतरची गोष्ट आहे. आम्ही गेलो नाईटला तिथे. नेमकं त्या डिपार्टमेंटला माझा मित्र आहे, दोघ जण मित्र आहेत, त्या मशीनवर त्यांचं काम होतं. पोरगा खाली होता आणि वरती तोच चालला दुसरावाला. जसं त्यांनी ओपन केलं, केल्याबरोबर त्या बाईचा जोरात आवाज आला, उडला असा खाली उडून पडला तो. ती बाई सगळीकडे फिरायची म्हणून त्यांनी तर आम्हाला सांगितलं की एक बाईचा चेहरा डायरेक्ट समोर आला आणि मला वाचवा म्हणून. नंतर दोन दिवसानंतर आहे ना ते आम्ही सगळेजण एका ठिकाणी एका डिपार्टमेंटला आम्हाला काम लावलं. आम्ही स्पष्ट बघितलं त्या बाईला.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ हॉरर डायरीच्या आणखी नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचे आपले गेस्ट सूरज सर आपले सबस्क्रायबर आहेत. तर पुण्यामधील जे मोस्ट हॉन्टेड प्लेस असे जाणणारा होळकर ब्रिज, आजचा प्रसंग त्या बाबतीतच आहे. प्रसंग खूप इंटरेस्टिंग आहे, तर चला तर चालू करूया.
नमस्कार, मी सूरज काळे, राहणार सिंहगड रोड, धायरी येथील. तर सरांकडे मी आज या कारणासाठी आलेलो आहे. माझ्याबरोबर जो एक प्रसंग घडलेला तो म्हणजे खूप भयंकर प्रसंग होता. आणि सरांना म्हणजे मी सरांचा ऍक्च्युली फॉलोअर्सच आहे, त्यांच्या इन्स्टाला व्हिडिओ वगैरे बघून मी इथपर्यंत त्यांच्यापाशी आलेलो आहे आज. तर माझ्यासोबत जी घटना घडलेली आहे ती आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ऍक्च्युली माझ्यासोबत प्रसंग असा घडलेला, मी ओला उबेरची ट्रिप करत असतो ऑनलाईन. जवळपास दोन वर्षापासून मी कॅब चालवतो आणि कम कम्प्लीट म्हणजे मी नाईटलाच करत असतो, डेला जास्त करत नाही. तर त्या म्हणजे ती तो जो दिवस होता माझ्यासाठी आणि ती रात्र म्हणजे खूप वेगळी आणि बेकार होती. खरंच म्हणजे एवढी घाबरण्यासारखी होती ना. माझं नशीब की मी वाचलो त्या दिवशी. तर पुढे अशी म्हणजे स्टोरी सांगतो मी तुम्हाला पुढे काय झाली, स्टेप स्टेपने सांगतो. तर कात्रजमधून निघालो मी, माझी ती ट्रिप कंप्लीट केली मी, ठीक आहे.
ट्रिप कंप्लीट झाल्यानंतर जवळपास जास्त वेळ नव्हता झाला, जास्त नाईट नव्हती, साडे दहा अकरा वाजले होते. मग मी एक तास दीड तास तिथे आराम केला, बसलो. पिंपरीला गेलो होतो. तर तिथे मी ड्रॉप केल्यानंतर मग मला ट्रिप वगैरे काही भेटत नव्हती. म्हणलं थांबून काय करणार आपण, मग त्याच्यामुळे मी तिथून निघलो, खडकी दापोडीच्या दिशेने निघलो. मग त्या दिशेने जात असताना मग मला एक प्रायव्हेट कस्टमरचा माझ्या फोन आला. फोन आल्यानंतर म्हटले मला इकडे इकडे जायचं, त्यांना त्यांच्या इथे ड्रॉप करायचा होता आणि त्यांचा पिकअप होता एअरपोर्टला. म्हटले एअरपोर्टला याल का तुम्ही? म्हटले येतो, म्हटले एक अर्ध्या पाऊण तासामध्ये पोहोचतो. ते म्हटले या. त्यांचा फोन आला एअरपोर्टला. मग त्या त्याच्यासाठी मग मी खडकी दापोडीची बॅक साईड आपली आहे ना,
हम्म. म्हणजे पिंपरीवरनं तसं निघाले.
हो म्हणजे पिंपरीमधून एम टी मी कासरवाडीपर्यंत आलो. मग तिथून मला प्रायव्हेट कस्टमरचा फोन आलता की आम्हाला घ्यायला या म्हणून.
हां.
मग त्यांना म्हटलं ठीक आहे, अर्ध्या पाऊण तासामध्ये पोहोचतो एअरपोर्टला. मग मी निघालो त्या दिशेने. खडकी दापोडीच्या पुढे आल्यावरती आपला एक होळकर ब्रिज लागतो. जसं की तुम्ही ऐकलं असेल, होळकर ब्रिज म्हणजे
पुण्यामधला मोस्ट हॉन्टेड प्लेस म्हणला जाणारा होळकर ब्रिज.
हो हो येस येस राईट, तोच ऍक्च्युली तोच. म्हणजे मी जवळपास म्हणजे बऱ्याच दिवसापासून मी त्या ब्रिज विषयी ऐकतोय, ऐकत आलेलो, पण स्वतः कधी अनुभवलं नव्हतं. पण त्या दिवशी माझ्यासोबत तो असा सीन झालेला आहे, तुम्हाला सांगतो, म्हणजे खरंच वेगळा होता तो. आणि मी तिथून निघालो आणि जो होळकर ब्रिज आहे त्याच्या थोडंसं अलीकडे एक दोनशे मीटर अलीकडे आहे ना, दोनशे ते तीनशे मीटर अलीकडे तो माणूस एक थांबलेला आणि मी जसं जवळ जाईल ना तसं तो एक तिरक्या साईडने असं येत होता, गाडीच्या समोर येत होता. आणि मला भीती वाटली स्पीडमध्ये घेतली याच्या अंगावरती जाईल, त्याच्यामुळे मी स्लो केली, थांबवली गाडी. आणि तो येताना राईट साईडने आला, म्हणजे ड्रायव्हरच्या साईडने, त्या साईडने आला तो. आणि म्हणून मी घाबरलो आणि पुढे घेतली गाडी. मग तो मागच्या साईडने फिरून लेफ्ट साईडने आला. मी नॉर्मल काचा खाली केल्या. मी घाबरलो ना, म्हणलं मग म्हटलं लांबूनच म्हटलं त्यांना, अं, बोला काका काय झालं, कुठे जायचंय? ते म्हणलं मला थोडंसं खाली सोडा ना लेफ्ट साईडला. म्हटलं लेफ्ट साईडला कुठे रस्ता आहे? हा म्हटलं खाली आहे रस्ता, त्या साईडला सोडा. नाही म्हटलं मी सरळ चाललेलो आहे. तो म्हणला नाही मला ठीक आहे, मग तुमच्या सोबत नाही, मला तिथपर्यंत सोडा, मग मी तिथून येईल. म्हटलं इथून जावा ना तुम्ही चालत. नाही मी नेऊ शकत नाही, अलाउड नाही म्हटलं. तो म्हणला नाही नाही मला न्याच म्हणून. मी घाबरलो, तो फोर्स मुद्दामून बळजबरीनं करत होता म्हणून घाबरलो मी. नाहीच म्हटलं शेवटपर्यंत मी. पण तो माझ्या गाडीच्या काचा थोड्याशा खाली होत्या. तो म्हणला काचा खाली घ्या. नाही म्हटलं बोला इथूनच, काचा वगैरे खाली घेत नाही मी. तो म्हटला घ्या ना म्हणून. नाही म्हटलं. आणि मी गाडी पळवणार होतो तिथून, पण म्हटलं ह्याला जर दुखापत झाली लागलं तर उगाच थोड्यासाठी म्हटलं नको म्हणून मी गाडी पळवली नाही. मग त्याचा जो हात होता ना, काच माझी मी नॉर्मल चोळी हे केली ती उघडली होती, तर त्यांनी दोन्ही हात आतमध्ये असे गच्च पकडलं होतं त्या काचांना.
हम्म.
मला काहीच करता येईना. त्याला मी नाही बोललं तरी पण तो ऐकतच नव्हता. तो मग ओरडायला सोडा सोडा म्हणून, सोडायचं का नाही, सोडायचं का नाही, सोडायचं का नाही, कंटिन्यू त्याचा हाच एक शब्द होता. मी नाहीच म्हणत होतो. मग शेवटी त्यांनी त्याचा लेफ्ट वाला जो पाय आहे ना तो बोनट वरती ठेवला. मी अजून घाबरलो.
एवढं म्हणजे बेकार वाटलं ना मला. मी त्यांना रिक्वेस्ट करतोय नाही सोडायचं, मग मी थोडीशी गाडी पुढे घेतली, मला वाटलं ते सरकतील, तरी ते सरकले नाहीत. मी थोडी थोडी पुढे पुढे गाडी घेतोय तरी ते सरकायचं नावच घेत नव्हते. मी हॉर्न वाजवला, मला तसं वाटलं, पण नंतर म्हणजे असं थोडं वा- आधी वाटलं की बेवडा असेल, पण नंतर मी व्यवस्थित ऑब्झर्व केलं ना त्यांना, तर बेवडा नव्हता.
म्हणजे बेवडा वगैरे होता का काय?
बेवड्याचं बोलणं वगैरे सगळं व्यवस्थित म्हणजे कळतं आपल्याला बेवडा कसा असतो.
हा.
तो बेवडा होता का नाही ते अजून पण म्हणजे मी सांगू शकत नाही, पण मला असं वाटतं की नव्हता खरं तर. तर मग माझं नशीब एवढं भारी, राईट साईडला एक रस्ता आहे, तो होळकर ब्रिजचा चौक जो आहे ना त्याच्या इथे राईटला आपल्या संगमवाडीच्या इकडून एक रस्ता येतो.
हम्म. येतो, बरोबर.
तर तिकडून एक गाडी आली, फोर व्हीलरच होती ती पण, त्याच्या व्हाईट कलरचा फोकस होता, तो आमच्या गाडी गाडीवरती पडला. आणि मग गाडीवरती पडला म्हणून मी अशी नजर गेली माझी त्या गाडीकडे नजर गेली, आणि मग लगेच इकडे बघितलं तर तो गायब झाला. गायब झाला, मला बरं वाटलं. मी स्पीडमध्ये गाडी ऐंशी ते शंभरच्या स्पीडने दोन मिनिटात पुढे एक चौक आहे, तो आपला डेक्कन कॉर्नर, डेक्कन कॉलेज आहे ना, त्या कॉर्नरला तिथे एक झाड आहे, तिथपर्यंत म्हणजे त्या तो चौक क्रॉस करेपर्यंत मी त्या झाडापाशी तो तोच माणूस थांबलेला, सेम तोच माणूस.
हम्म. बापरे.
मी हा म्हणजे मी अजून घाबरलो, मी परत पुढे गेलो, मी एकदम घाबरून, तरी तो असा असा मान हलवत होता माझ्याकडे बघून.
म्हणजे तोच माणूस रिटर्न दिसतोय.
तोच माणूस परत मी ऐंशीच्या स्पीडने एकदम स्पीडमध्ये गेलो, सत्तर ऐंशीची स्पीड घेतली एकदम स्पीडमध्ये घाबरून, आणि पुढे गेलो.
हम्म.
पुढे चौक लागतो एक, पाचशे मीटरलाच आहे तो आपल्या डेक्कन कॉलेजचा जो कॉर्नर आहे ना तिथे. आणि लेफ्ट साईडला झाड वगैरे वॉशरूम आहे तिथे, आणि झाड एक मोठं, त्या झाडाच्या कॉर्नरला तो तिथे असा थांबलेला, असं माझ्याकडे बघत. एकदम रस्ता मोकळा होता, रात्री एक दीडची गोष्ट आहे. तर एकदम रस्ता मोकळा होता आणि मग मी क्रॉस केला, मी सिग्नल हॉर्न वगैरे पण नाही दिला चौकामध्ये, काय एवढं घाबरून स्पीडमध्ये पळा, पण ते लेफ्टला माझी नजर गेली, त्या झाडापाशी तो थांबलेला असा, आणि मला, मला मान हलवत होता असं करून. मी एवढं घाबरलो, मी पॅसेंजरला पण नाही घेतलं, माझी जी पुढची बुकिंग होती ती सुद्धा नाही घेतली मी, घाबरून काय करणार. मग मी तिथून पुढे आलो, अं, नशीब म्हणजे तो गेलाच, आलाच नाही नंतर. मग राईटला वगैरे गेलो, मग घरी जायचा प्लॅनिंग होता, पण रात्री घरी पण जाऊ शकत नव्हतो, भीती वाटायली जर तो मागे आला गाडीत बसला तर काय करणार, म्हणजे हे विचार माझ्या डोक्यात चालूच होते.
म्हणजे तुम्हाला म्हणजे तिथपर्यंत वाटलंच नव्हतं की असं काय वेगळे काहीतरी असं.
हा तेच. मग मी तिथून परत विचार केला घरी जायचा, पण नकोच म्हटलं, मला भीती वाटायली. मग मी तिथून परत स्वारगेटला आलो, स्वारगेट चौकामध्ये येऊन गाडी लावली आणि म्हणजे गर्दीच्या प्लेसमध्ये जाऊन बसलो, तिथेच बसलो, झोप पण लागली नाही काय नाही, एवढा घाबरलो होतो, दोन तीन दिवस कमीत कमी आजारी होतो, काहीच समजत नव्हतं मला.
म्हणजे असं तुम्हाला तिथून कुठं जायचं होतं? म्हणजे म्हणजे हा.
मला घरी जायचं, धायरीला यायचं होतं, सिंहगड रोडला राहिलाय ना मी, पण मी तिकडून मला इथनं मधनं रोड होता, पण आता हे मधले सगळे रस्ते कसे संध्याकाळचे सामसूम, मला माझ्या मनामध्ये ही भीती होती की आता तिथून तो इथं एक मिनिटामध्ये आलाय, माझी गाडीची स्पीड ऐंशी होती शंभर, तरी तो एक मिनिटात हा, हा आला इथं.
बर.
तोच म्हणजे त्या भीतीमुळेच मी अ, घरी गेलो नाही. मला वाटलं तो पुढे पण अजून कुठेतरी दिसेल मला म्हणून. म्हणून मग आपलं स्वारगेटला जाऊन थांबलो अ, गर्दीच्या प्लेसमध्ये आणि मग सकाळी मॉर्निंगला घरी आलो. सकाळी तरी सात आठ वाजले मला घरी यायला. मग त्याच्या तेव्हापासून नाईट म्हणजे मी कंपल्सरी करतच नाही जास्त. भीती वाटते खूप आणि त्या साईडला तर नाही. हो आणि म्हणजे
तसं म्हणायला गेलं तर म्हणजे आता भरपूर पुण्यामधलं मोस्ट हॉन्टेड प्लेस मध्ये येतो होळकर ब्रीज.
हां, होळकर ब्रीज म्हणजे कसं आहे ना सर हां, मी तर म्हणजे ॲक्चुअली मी पहिल्यापासून गाडीच चालवतो ना, तर आम्ही असं ऑटोवाले पण सांगतात आम्हाला, भरपूर लोकं सांगतात.
खूप ऐकून आहे त्याच्याबद्दल.
मध मध्येच एका काकांनी सांगितलं होतं, त्यांना पण कोणीतरी एक लेडीजने हात केला होता वगैरे, म्हणजे अशा भरपूर गोष्टी तिथे होतात. पण आम्ही असं मनावरती कधी घेतलंच नाही, की हे असतं, भूत असतं वगैरे, वगैरे ह्या गोष्टी त्या. मग ते मला त्या दिवशी अनुभवलं गेलं आणि खरंच खूप म्हणजे तो वाईट वेळ वेळ ती खूप वाईट होती. मग नंतर अ, सकाळी मी जवळपास सात आठ वाजता घरी गेलो. घरी गेल्यानंतर मी घरच्यांना म्हणजे लगेच नाही सांगितलं. थोडासा आराम वगैरे केला, झोपलो आणि ते डायरेक्ट दुपारी उठलो. तीन चारच्या दरम्यान उठलो मी. उठल्यानंतर खूप अंग वगैरे दुखायलं, त्रास मला खूप व्हायला लागला. म्हणजे भरपूर त्रास झाला, उठू वाटत नव्हतं, चक्कर आल्यागत होतं. म्हणजे भरपूर त्रास झाला. मग शेवटी मग मी घरच्यांना सांगितलं, असं-असं माझ्याबरोबर एक अ, प्रसंग घडलेला नाईटला. मग घरचे म्हटले, "नको जात जाऊ नाईटला, असं-तसं. आम्हाला पण काही गोष्टी माहीत असतात, पण आम्ही तुम्हाला सांगत नाहीत." असे घरचे म्हटले. अं, ठीक आहे म्हटलं, नाही जात. मग दोन दिवस कंप्लीट मी अंथरुणामध्येच होतो. खूप वेगळा दिवस होता.
तुम्हाला एवढा सगळा प्रसंग झाला पण असं वाटलं नाही का तो माणूस नेमकी काय होतं? एक माणूस होता का एक एखादी स्पिरिट होती?
अ, नाही ॲक्चुअली कसं आहे सर, मला तर वाटतं नेमकं <clears throat> तो एक साधा माणूस नसणार आहे कोणी. कारण तो मला त्याच्या बघण्यावरूनच मला एवढा बेकार भीती वाटत होती ना, खूप म्हणजे नाही, तो म्हणजे दिसायलाच तर माणसासारखाच होता, पण त्याचं वागणं, बोलणं एकदम वेगळं होतं.
नॉर्मली कसा होता की म्हणजे आवरण त्याचं कसं?
डोळ्यामधून अक्षरशः त्याच्या लाईट पडत होत्या, लाईट म्हणजे असं चमकत होते डोळे. आणि मला वाटलं एखाद्याचं असेल असं नाही का फरक असतो, पण त्याचे डोळे वगैरे असे चमकत होते. खूप भीती वाटली आणि त्याचा हात त्यांनी पूर्ण असे काचामध्ये टाकले होते ना, दाबून धरले होते काच, सोडतच नव्हता तो.
हम्म हम्म हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे मी काच पण वरी केली, जेणेकरून तो हात काढेल म्हणून. त्याने हातच काढला नाही. पूर्ण चेंबवला मी हात त्याचा. त्याने आवाज नाही केला, काय नाही. तरी तो मला असं बघत होता काचातून. त्याचा मी हात चेंबवला ना, काच वरती घेऊन, तरी तो मला असं बघत होता. मग मी काच खाली घेतली, परत वरती घ्यायचो, पण तरी तो हात काढतच नव्हता. मग म्हटलं पूर्ण काच खाली घ्यावं तर तो आतमध्ये येईल काचातून. भीती वाटत होती ना खूप.
आता आपल्या मनात वेगळी पण भीती असेल, दरोडेखोर असते असं.
हां, हो, दरोडेखोर तर नव्हता, पण तो नक्कीच भूत वगैरे तर असणारच.
तुम्हाला या गोष्टीवर विश्वास होता?
अ, नाही, विश्वास तर नव्हता. म्हणजे ह्या गोष्टी मी पहिल्यापासून बऱ्याच जणांकडून ऐकत आलेलो आहे. मग कधी विश्वास ठेवलाच नाही, कारण कधी असं कधी घडलं नव्हतं, काय नव्हतं. त्याच्यामुळं पण त्या दिवसापासून मी स्वतः डोळ्यांनी बघितल्या त्या गोष्टी, काय अनुभवल्या, आजारी पडलो, बऱ्याच गोष्टी झाल्या.
तेव्हापासून कानाला खडा, मी कधी त्या होळकर ब्रिजकडे जातच नाही. कारण त्या होळकर ब्रिज विषयी तर मी पहिल्यापासून ऐकत आलेलो आहे आणि स्वतः माझ्यासोबत घडलेलं आहे. तेव्हापासून नो, मी तिकडे कधी जातच नाही. आतापासून जायचं बंदच केलं. दिवसा गेलो तर जातो गर्दीमध्ये, संध्याकाळी नाही.
म्हणजे संध्याकाळी कॅब अवॉइडच करता.
हा, तिकडे जातच नाही त्या साईडला. चालवतो मोस्टली काही ठिकाणी, पण जास्त त्या साईडला जातच नाही आता. पण खरं तर अशा काही गोष्टी असतात, हे मी त्या दिवशी मला कळालं, त्या दिवशीपासून कळालं, नाहीतर मी कधी मनावरती ही गोष्ट घेत पण नव्हतो. पण खरंच या गोष्टी असतात, मला आता कळालेलं आहे. त्याच्यामुळं मी पण आता थोडं जरा सावधाननेच काम करतो, सावधानतेने संध्याकाळी वगैरे करायचं असेल कुठे तर.
अजून एक तुम्ही जो प्रसंग शेअर केला मला, तुम्ही आत्ता बोलले होते तो कंपनीमधला, तो तर खूप भयानक होता.
अच्छा, हा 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 तो तो हा तो सांगू का मी तुम्हाला किस्सा?
हा.
तो ऍक्च्युली तर आमची कंपनी होती चाकणमध्ये होती, चाकण साईडला. तर मग आम्ही नाईटला गेल्यानंतर आम्ही असे सगळे पोरं असायचो, पाच सहा पोरं होतो नाईटला कामाला. आणि म्हणजे त्या नाईटला ज्या दिवशी गेलो त्याच्या म्हणजे एक आठ दिवस खाली, आठ ते पंधरा दिवस खाली हाऊसकीपिंगची एक बाई होती, काकू होत्या त्या. तर त्या काकूंचं म्हणजे आम्ही ऐकलं होतं तिथं, दोन तीन दिवस आम्ही ऐकत होतो की एक लेडीज इथं गेलेली, त्या मशीन होती, खूप मोठी मशीन होती, त्याच्यामध्ये शुगर वगैरे ऍड करायचे, ते लिक्विड तयार व्हायचं. तर ते
गेलेली म्हणजे नेमकं काय?
साफसफाई करायला गेलेली, म्हणजे तिथे वरती गेली, ती जी मशीन होती ना त्या मशीन वरती गेली, ती साफसफाई करत असताना त्या मशीन मध्ये पडली.
हा. हा.
खूप मोठी मशीन होती ती, आणि त्या मशीन मध्ये पडली ती बाई, त्याच्यामध्ये लिक्विड वगैरे सगळं गरम होत होतं ना म्हणजे, आणि खालनं जाळ चालू असतो त्या ह्याला, हा बॉयलर.
म्हणजे बॉयलर.
मग ते ती बाई त्याच्यामध्ये खूप वरडत होती, मला वाचवा मला वाचवा. एक दोन दोन मिनिटं, एक ते दोन मिनिटं फक्त ओरडली, एक दोन मिनिटं वाचवा वाचवा म्हणून. नंतर तिचा आवाज वगैरे सगळं बंद झाला. आणि मग ते आमचे मॅनेजर होते, मॅनेजरनी चेक केलं की बाई कुठे दिसत नाही, आवाज दिला वगैरे. नाईटला हा किस्सा पण थोडं आठ नऊ वाजता झालता, सगळ्यांचे सुट्टे होतानी.
एवढ्या रात्री म्हणजे होता होय, बायका काम करत होत्या तिथं?
नाही नाही रात्री म्हणजे ऍक्च्युली जास्त रात्र नव्हती झाली. आमच्या इथे म्हणजे जनरल शिफ्ट होती, नऊ वाजेपर्यंत लेडीज असायच्या मोस्टली, म्हणजे जास्त उशीर नव्हता झाला. आठ साडेआठच्या दरम्यान ती लेडीज आली होती साफसफाई, तिला जायचा टाइम होता, ती चालली पण होती, पण मॅनेजरनी तिला आवाज देऊन बोलवलं, थोडं नाईटला त्या मशीनचं काम आहे तर ती मशीन थोडी साफ करून जा म्हणून तू, असं बोलले मॅनेजर तिला. मग ती लेडीज वरती स्टेप्स होत्या, स्टेप्सनी चालून गेली मशीनच्या इथे, साफसफाई करत असताना ती आतमध्ये पडली. जशी पडली त्या म्हणजे त्या ठिकाणी कोणी नव्हतं की, आणि कोणी असलं तरी तिला कोणी वाचवू शकणार नव्हतं, कारण आतमध्ये कोण जाणार लिक्विडमध्ये, लिक्विड होतं पूर्ण.
हा. म्हणजे ते त्यांच्यासोबत अजून कोण, म्हणजे त्यांचा स्टाफ वगैरे नव्हता हॉस्पिटल, एकटेच?
नाही कोणी नव्हतं, लेडीज होत्या बाकीच्या सगळे होत्या, पण ते वेगवेगळे डिपार्टमेंट खूप मोठं होतं ना ते, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये.
हा. हा.
हा, तर मग ती त्या बाई त्याच्यामध्ये पडली आणि ती गेली, जाग्याला गेली. तिथं मॅनेजरने खूप आवाज दिले, कुठे गेली म्हणून सापडत नाही. मग कॅमेरे चेक केले, कॅमेऱ्यामध्ये पण बघितलं त्यांनी, बाहेर तर गेलेली नाही, मशीनच्या इकडे गेले नंतर खाली आलीच नाही, कॅमेऱ्यामध्ये दिसलं ते. मग मॅनेजर वरती गेले, अ, वरती जाऊन त्यांनी ते खोललं, अ, जी मशीन होती ना त्याचं ते झाकण असतं ते खोललं आणि आतमध्ये बघितलं तर क- ती बाई तरी दिसलीच नाही.
हां.
खाली होती पूर्ण खूप हे आणि त्यांना ती दिसलीच नाही बाई. मग त्यांनी वापस ते लावलं, झाकण लावलं, खाली आले.
मशीन पण हां.
त्यांना परत अ, असा आवाज वगैरे यायला लागला, ओरडलेला वगैरे चिरकलेला. त्यांनी वापस वरती गेले, खोललं, ओपन केलं, त्यांना डाऊट आला काहीतरी वेगळा आणि ते बाईचे क- कपडे वगैरे असतात ना सगळे, ते सगळे वरती आलेले.
हं, हं, हं.
जेव्हा ते सेकंड टाइम ते सर गेले ना बघायला, त्यावेळेस ते कपडे वरती आलेले.
हं, हं.
पाच मिनिटांनी गेले होते वापस ते. मग त्या लेडीजचे कपडे वगैरे सगळे वरती तरंग असे हे होत होते.
म्हणजे बॉयलरमध्ये काय हे होत होतं का?
नाही, ते ऍक्च्युली जे टॉनिक्स वगैरे औषध लिक्विड असतं ना ते तयार होतात.
हां, हां, हां.
त्याच्यामध्ये शुगर वगैरे टाकून ते हे करतात, तयार करतात त्याच्यामध्येच.
म्हणजे लिक्विडच.
हो, लिक्विडच ते. मग अ, ते सर आले खाली, मग त्यांनी सेक्युरिटी वगैरे सगळ्यांना बोलवलं आणि पोलीस कंप्लेंट वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या तिथे. मग ते झाल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसानंतरची गोष्ट आहे. आम्ही पोरं पोरं कामाला होतो तिथे.
हं.
म्हणजे ही गोष्ट आमच्यासोबत एक अजून एक घटना त्या लेडीची घडली, त्याच्यानंतर आम्हाला ही गोष्ट सांगण्यात आली. तोपर्यंत कुणालाही काही सांगितलं नाही, जॉब सोडून जाईल म्हणून सगळे.
म्हणजे मग एवढं पोलीस कंप्लेंट वगैरे झालं म्हणजे कोणाला कळलं नाही एवढा विषय मोठा झालाय म्हणून?
अं, नाही, म्हणजे अ, कोणालाच नाही कळालं. म्हणजे मोजके जे असतात सर लोक वगैरे त्यांनाच विषय दाबला त्यांनी.
म्हणजे विषय हा अशा मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये असंच असतं ना का हे असे विषय?
हा, म्हणजे सांगत नाही ते, मोठ्या कंपनीमध्ये कसं सांगत नाही जास्त ना, हे असं होतं.
हं.
मग ते आम्हाला पण माहित नव्हतं. मग हे नंतर आम्हाला स- सांगितलं, एका सरांनी सांगितलं. मग पंधरा दिवसांनी बघा जवळपास आम्ही गेलो नाईटला तिथे आणि असे अनेक डिपार्टमेंट आहेत तिथे, प्रत्येक डिपार्टमेंटला दोन दोन तीन तीन पोरं डिवाइड करून देतात.
हं.
मग नेमकं त्या डिपार्टमेंटला माझा मित्र आहे, दोघ जण मित्र आहेत, मी नव्हतो त्या डिपार्टमेंटमध्ये, ते दोघ जण मित्र आहेत. तर ते दोघ जण गेले तिथे आणि त्या मशीनवर त्यांचं काम होतं, शुगर वगैरे ऍड करणं, टेम्परेचर कमी जास्त, म्हणजे ह्या अशा गोष्टी त्या- त्यांचं काम होतं तिथं. तर तो एक पोरगा खाली होता आणि वरती तोच चढला दुसरावाला. वरती गेला, त्यांनी ते ओपन केलं, खोललं. जसं त्यांनी, हा तोच बॉयलर, जसं त्यांनी ओपन केलं, केल्याबरोबर त्या बाईचा जोरात आवाज आला त्याच्या कानामध्ये जोरात, आणि तो म्हणजे उ- उ- उडला, असा खाली उडून पडला तो जोरात, त्याचं डोकं वगैरे फुटलं, लागलं त्याला खूप.
म्हणजे तोच बॉयलर.
मग आम्ही गेलो पळत, विचारलं काय झालं असं अशी गोष्ट, त्याला उचलून आम्ही नेलं. मॅनेजरला सगळ्या गोष्टी माहित होत्या, मॅनेजर आम्हाला काय नाही बोलला.
काय बोलत नसते.
हा म्हणला, तो म्हणला घसरला असेल पाय वगैरे. मग ते झाल्यानंतर अं, तिथेच म्हणजे खूप अं, असं ती बाई सगळीकडे फिरायची म्हणून अं, दोघा तिघांना पण दिसली, पण एवढं कोणी हे लक्ष दिलं नाही, कोणीतरी असेल म्हणून.
हं, हं.
मग दिसली खूप वेळेस ती ती बाई अं, सगळ्यांना अशी दिसती, सगळ्यांना दिसली, पण एकत्र अशी कोणाला दिसली नाही. सगळे एकत्र असताना नाही दिसली.
हं, म्हणजे एक भास.
स- हा, मग आता आम्ही कसं लंचला वरती गेलो ना कॅन्टीन मध्ये, तर सगळे एकमेकांना गोष्टी शेअर करत होतो असं असं. मग मॅनेजरने एकदा सांगितलं की असं असं झालेलं आहे म्हणून इथं.
तर हो.
जी ती बाई दिसत होती, म्हणजे एक असं नॉर्मल ह्याच्यामध्ये दिसत होती का असे काय म्हणजे हे करत होते?
नाही, खूप म- म्हणजे अ, ते ते- त्यांनी तर आम्हाला सांगितलं की एक बाईचा चेहरा डायरेक्ट समोर आला आणि मला वाचवा म्हणून असं त्यांनी जोरात आणि तो घाबरून पडला खाली, असं त्यांनी सांगितलं.
म्हणजे तो बॉयलरमध्ये.
हो.
हम्म.
पण मग तेच आम्ही एवढं काही मनावर न घेता एक अ, नंतर दोन दिवसानंतर आहे ना, ते आम्ही सगळेजण एका ठिकाणी एका डिपार्टमेंटला आम्हाला काम लावलं. आमचं जे डिपार्टमेंट होतं ना, ते ट्रान्सपरंट काच असतात ना, तसं होतं.
हा.
मग ते काचाच्या पलीकडं अ, ते दुसरं डिपार्टमेंट होतं. ते जी बाई तिथं हे झालती ना, ते डिपार्टमेंट होतं. तर तिथून ती बाई अ, चालत चालत येत होती आणि आम्ही सगळे इथं बसलेलो.
हम्म.
तर ती बाई आमच्या दिशेने चालत येत होती. अक्षरशः आम्ही सगळ्या पोरांनी त्या बाईला बघितलं. पूर्ण अ, काळपट आणि लाल काळपट अशी ती बाई पडली होती. केस वगैरे तिचे एकदम अ, वेगवेगळ्या टाईपचे होते आणि अ, वरडत येत होती वाचवा वाचवा म्हणून. आणि आम्ही स्पष्ट बघितलं त्या बाईला, सगळ्यांनी बघितलं, सगळ्यांनी बघितलं.
म्हणजे तुमच्यासोबत सगळ्यांनी?
आम्ही अ, म्हणजे चार पाच जण होतो पोरं, सगळ्यांनी बघितलं. आणि म्हणजे थोडं असं अंधक दिसायचं आणि परत थोडं स्पष्ट दिसायचं. मग अ, आमच्यातले जरा एक दोघ जण थोडे आगाऊ पोरं होते, ते जरा मग त्यांनी म्हटलं की जाऊन बघूच कोण आहे म्हणून जवळ. त्यांनी डोर ओपन केला, जसा डोर ओपन केला, वाचवा म्हणून जोरात आवाज आतमध्ये आला का डोर ओपन केल्याबरोबर.
हम्म.
मग तिथून आम्ही सगळ्यांनी पळ काढली, बाहेर गेलो, कंपनीच्या डायरेक्ट बाहेर गेलो.
हम्म.
आणि त्या कंपनीमध्ये सारखा आवाज यायचा, मला वाचवा, मला वाचवा.
म्हणजे ही गोष्ट आता एवढ्या जणांसोबत केली, मग तुम्ही कंप्लेंट वगैरे नाही केली, मॅनेजरला वगैरे विचारलं नाही?
आम्ही हा, आम्ही कंप्लीट म्हणजे आम्ही डायरेक्ट दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्या दिवशी आम्ही बाहेर तर आलोच आलो. आम्ही वॉचमॅनच्या इथे कॅबिनला सगळेजण बसलो. मोठा इश्यू झाला. मॅनेजरला आम्ही त्यावेळेसच बोलवलं ताबडतोब, असं तसं. मॅनेजर म्हणला काय नाही ते. मग अ, ते झाल्यानंतर हा दाबण्याचा, पण त्यांनी दुसऱ्या दिवशी मग सांगितलं असं असं एक लेडीज हे झालते म्हणून इथे.
ती गोष्ट दाबण्याचाच प्रयत्न करत असते.
मग आम्ही घाबरलो, आम्ही अक्षरशः जॉबच सोडून दिला. तो तो लेडीज दिसले आम्हाला भरपूर.
हम्म. ती बाई जर एवढा सगळ्यांना त्रास देत होती तर कुणी ऍक्शन घेतली नाही तिच्यावरती?
नाही, ऍक्शन वगैरे भरपूर घेतली सगळ्यांनी. अं, पण मग शेवटी नंतर मी आम्ही जॉब सोडल्यानंतर एक दोन महिन्यांनी अं, ते सील झालं आणि तिथं पार्टेशन, हा डिपार्टमेंट सील करून त्यांनी पार्टेशन करून काहीतरी सेपरेट केलं.
म्हणजे डिपार्टमेंटच.
आणि नंतर तरी अजून आमच्या कानावरती भरपूर तसे किस्से आले. कोणी अजून एक तिथं जेंट्स एक्सपायर पण झालेला आहे त्या लेडीजमुळे, तिने ओढून घेतलं आतमध्ये. असं म्हणजे ह्या गोष्टी ऐकल्या आपण, बघितल्या तर नाही पण ऐकल्या. एकाच कामगाराला ओढून घेतलं आतमध्ये त्या मशीनमध्ये, एक्सपायर झाला तो.
हा हा.
त्याच्यानंतर अजून पाच सहा महिने कंपनी बंद होती. अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत तिथं. हो, फक्त म्हणजे हे ऐकलेलं आहे आम्ही इथे.
जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.